श्री स्वामी समर्थ. उद्या आहे सोमवार आणि उद्या आलेली आहे आमलकी एकादशी. एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित असते आणि आमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या झाडाला आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. आवळ्याच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे. त्याचप्रमाणे अजून एका झाडाला आपल्याला या दिवशी स्पर्श जो आहे तर तो करायचा आहे, ज्यामुळे आपल्या कोणत्याही इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील. आपले सात पिढ्याचे दारिद्र्य असेल, गरिबी असेल तर ती सुद्धा नष्ट होईल. तर आपल्याला आवळ्याच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे, त्याचप्रमाणे अजून कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. गंगाजल जर असेल तर थोडंसं गंगाजल, अगदी 4 थेंब गंगाजल जरी टाकले तरीसुद्धा चालेल, कारण आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून त्या पाण्याने स्नान केले तर पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. आणि एकादशीच्या दिवशी आपण आवर्जून गंगाजल टाकून त्या पाण्याने स्नान जे आहे तर ते करायचं आहे. यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत. त्यानंतर आपल्याला आपल्या दाराचा जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती ओल्या हळदीनं किंवा ओल्या कुंकवाने स्वस्तिक चिन्ह काढायचे आहे. आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे आणि श्रीहरी विष्णूंची आपल्याला विधिवत पूजा जी आहे तर ती सुद्धा करायची आहे. एकादशीचा दिवस हा विष्णूंना समर्पित असतो, त्यामुळे विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला या दिवशी खास करून पूजा करायची आहे. विष्णूंची मूर्ती असेल तर त्याची पूजा करायची, फोटो असेल तर फोटोची पूजा करायची, किंवा आपल्याकडे जर विष्णूंची कोणतीही प्रतिमा नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते, तर याची आपल्याला विधिवत पूजा जी आहे तर ती करायची आहे. दक्षिणावरती शंख असेल तर या शंखाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा आपण पाण्याचा करू शकतो किंवा दुधाचा, पंचामृताचा सुद्धा करू शकतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, तर हा मंत्र म्हणत आपल्याला हा अभिषेक करायचा आहे. किंवा आपण विष्णू सहस्त्रनामाचं पठण करत जरी हा अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला ती मूर्ती जी आहे तर ती स्वच्छ कोरडी करून जागेवरती ठेवायची आहे. त्याला आपल्याला चंदन लावायचं आहे. आवर्जून तुळशीपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे अगरबत्तीने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला विष्णूंची पूजा जी आहे तर ती करायची आहे. शक्य असेल तर आपल्याला केशर मिश्रित खीर जी आहे तर ती बनवायची आहे, कारण केशर मिश्रित खीर जी आहे तर ती विष्णूंना अतिशय प्रिय आहे. परंतु काहीच शक्य झालं नाही तर आपण खडीसाखरेचा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा दाखवू शकतो. तर अशा प्रकारे सर्वप्रथम पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला आवळ्याच्या झाडाला या दिवशी एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे, कारण या एकादशीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आवळा जो आहे तर तो फक्त धार्मिकदृष्ट्याच नाही तर आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे.
आवळ्याची उत्पत्ती श्रीहरी विष्णूंनी केली होती आणि या झाडाच्या पूजेमुळे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होत असतात. लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी आवळ्याच्या झाडाची पूजा करून दान करावे असे सुद्धा सांगितले जाते. यामुळे आपल्याला अनेक जन्मापर्यंत याचे फळ जे आहे तर ते मिळत असते. आवळ्याच्या झाडाची पूजा केल्यामुळे सर्व दुःखे दूर होतात, पैशाची कमतरता भासत नाही. तर आता ही पूजा कशी करायची आहे, तर आपल्याला ही पूजा जी आहे तर ती संध्याकाळच्या वेळेला करायची आहे किंवा आपण सकाळी जरी पूजा केली तरीसुद्धा चालेल. सर्वप्रथम आवळ्याच्या झाडाखाली आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आवळ्याच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. पूर्व दिशेला तोंड करून तांब्याभर जल म्हणजे तांब्याभर पाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. यानंतर आवर्जून आपल्याला आवळ्याच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे आपल्याला कच्चे दूध जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. चमचाभर किंवा वाटीभर कच्चे दूध आपण अर्पण करू शकतो. आता पूर्व दिशेला तोंड करून एक मंत्र म्हणत आपल्याला हे दूध अर्पण करायचे आहे आणि हा मंत्र असा आहे, ओम धात्रे नमः, ओम धात्रे नमः. तर असं म्हणत हे दूध जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला विशेष आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होत असतो. यानंतर आपल्याला हळदी कुंकू, चंदन, अक्षता, फुले तर या गोष्टीसुद्धा आवळ्याच्या झाडाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला झाडाची कापूर आणि तुपाच्या दिव्याने आरती करून घ्यायची आहे आणि या झाडाला 108 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 108 प्रदक्षिणा घालणे आपल्याला शक्य नसेल तरी किमान 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आवळ्याच्या वृक्षाखाली ब्राह्मण किंवा गरीब किंवा गरजूंना अन्नदान केले तर त्याचे सुद्धा पुण्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे आपण स्वतःसुद्धा तेथे भोजन करू शकतो. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. कुटुंबातील सदस्यांची प्रगती व्हावी असे जर आपल्याला वाटत असेल तर आपण आवर्जून या दिवशी गरजू व्यक्तींना उबदार कपडे जे आहेत तर ते आवळ्याच्या झाडाखाली दान करायचे आहेत. त्यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते, घरामध्ये धनधान्याची कमी राहत नाही. तसेच या झाडाची पूजा करून हनुमानास शेंदूर, वस्त्र आणि सुपारी अर्पण केल्याने व सुंदरकांडचे पठण केल्याने सुद्धा सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. तर अशा या आवळ्याच्या झाडाला या दिवशी अतिशय महत्त्व आहे. अखंड सौभाग्यासाठी आवळ्याच्या झाडाखाली भोग बनवावा असे सुद्धा सांगितले जाते. या झाडाखाली आपण हलवा बनवू शकतो आणि तो श्रीहरी विष्णूंना अर्पण करू शकतो. तसेच घरातील सर्व व्यक्तींना प्रसाद म्हणून देऊ शकतो. यामुळे सुद्धा आपल्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण होत असतात. त्यानंतर दुसरं एक झाड आहे ज्याला आपण एकादशीच्या दिवशी स्पर्श करायचा आहे. ते झाड म्हणजे पिंपळाचं झाड. परंतु संध्याकाळच्या वेळेला तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा स्पर्श करायचा आहे. पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला मोहरीच्याच तेलाचा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे.
या झाडाला सुद्धा तांब्याभर जल अर्पण करायचं आहे. या पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे आणि हे पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर या पिंपळाच्या झाडाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे आणि आवर्जून आपल्याला चिमूटभर काळे तीळ किंवा काळे उडीद जे आहेत तर ते पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहेत. यामुळे आपला पितृदोष जो आहे तर तो नष्ट होतो. शनीचा जर आपल्याला त्रास होत असेल तर तो सुद्धा नष्ट होतो. स्वतः शनिदेवांनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळाच्या झाडाची पूजा करेल तर त्याला कोणताही शनीचा त्रास जो आहे तर तो होणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिंपळाचं झाड जे आहे तर ते सुद्धा अतिशय दैवी असं मानलं जातं. दैवी वृक्ष म्हणजे हा पिंपळ वृक्ष आहे. पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचे वास्तव्य आहे. त्याचप्रमाणे आपल्या पितरांचं निवासस्थान म्हणजे हा पिंपळ वृक्ष आहे. म्हणूनच पितृदोष नष्ट होण्यासाठी आपण या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. पिंपळाच्या झाडाला सुद्धा आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत आपल्याला या प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि आपल्याला घरी परत यायचं आहे. आणि घरी परत येताना पिंपळाच्या खोडाला स्पर्श करायचा आहे. आपली जी समस्या आहे मग ती समस्या आर्थिक समस्या असू द्या किंवा आपल्या घरामध्ये सततचे वादविवाद असतील, पितृदोषाचा त्रास असेल किंवा जर आपल्याला शनीचा त्रास असेल, साडेसातीचा त्रास असेल तर अशी कोणतीही समस्या जी आहे तर ती आपल्याला बोलायची आहे आणि ती नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे तिन्ही सांजेच्या म्हणजे संध्याकाळच्या वेळेला पिंपळाच्या झाडाची पूजा करून पिंपळाच्या झाडाला आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि घरी परत येताना मागे वळून आपल्याला पाहायचं नाही, एवढी एक काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे.